कट्टामध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नोकरी जाहिरात कट्टातर्फे M P S C राज्यसेवा भरती दोन हजार पंचवीस, ज्या पदांकरता अनेक विद्यार्थी वर्षानुवर्ष अभ्यास करत असतात आणि मोठे अधिकारी होण्याची स्वप्न बाळगत असतात किंवा ज्या पदांकरता कित्येक विद्यार्थी कित्येक रात्री जागत असतात, त्या पदांकरता राज्यसेवा भरती दोन हजार पंचवीस निघालेली आहे. एकूण जागा तीनशे पंच्याऐंशी आहेत आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस इतकी आहे. चला तर मग ही जाहिरात पाहण्याच्या अगोदर जर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा. नोकरी जाहिरात कट्टा, याच्यामध्ये जॉब अपडेट्स, नोकर भरती, पोलीस भरती, M P S C, U P S C, banking job, शिक्षक भरती या सर्व अपडेट्स आपल्याला मिळून जातील. तर M P S C राज्यसेवा भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत एकूण तीनशे पंच्याऐंशी जागा निघालेल्या आहेत. त्याच्यामध्ये सामान्य प्रशासन विभागामध्ये राज्यसेवेतर्फे एकशे सत्तावीस पदं आहेत. तसेच महसूल व वन विभाग, महाराष्ट्र वनसेवा यांची या संवर्गाखाली एकशे चव्वेचाळीस जागा आहेत. तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग, महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा याच्या एकशे चौदा जागा निघालेल्या आहेत. आणि या जागामधून मला वाटतं भरपूर, जसं की सहाय्यक राज्य कर आयुक्त, त्याचप्रमाणे सहाय्यक कामगार आयुक्त, सहाय्यक आयुक्त कौशल विकास, त्याचप्रमाणे सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ, मंत्रालयीन विभागातील कक्ष अधिकारी गट ब, सहाय्यक गट विकास अधिकारी गट ब, उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट ब, सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क गट ब, सहाय्यक प्रकल्प अधिकारी संशोधन अधिकारी व तत्सम गट ब, त्याचप्रमाणे महाराष्ट्र वनसेवा परीक्षेच्या अंतर्गत वनक्षेत्रपाल गट ब, तसेच स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षेच्या अंतर्गत सहाय्यक कार्यकारी अभियंता गट अ व सहाय्यक अभियंता श्रेणी वन गट अ याकरता जागा निघत असतात. आणि या सर्व जागांकरता जी आपली शैक्षणिक पात्रता आहे ती सर्व जागांकरता वेगवेगळी आहे. जसं की सामान्य प्रशासन विभागामध्ये तुम्हाला राज्यसेवा परीक्षामध्ये सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी याच्याकरता शैक्षणिक पात्रता वेगळी आहे. मात्र इतर सर्व पदांकरता तुम्हाला किमान ग्रॅज्युएशन कंप्लीट असणं गरजेचं आहे. तर या जाहिरातीमार्फत ज्या काही खाली आपण ज्या पुढे आता पाहणार आहोत ज्या काही संवर्ग आहेत त्या संवर्ग सोडून बाकी सर्व पदांकरता तुम्हाला जनरल क्वालिफिकेशन गरजेचं आहे. मात्र सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी, ज्याला आपण ए आर टी ओ म्हणतो आपण त्यांना, ते गट अ पदाकरता यांत्रिकी किंवा स्वयंचलित ऑटोमोबाईल अभियांत्रिकीमधील किमान चार वर्षाची इंजिनिअरिंग पदवी असणं गरजेचं आहे. तसेच महाराष्ट्र वन सेवा गट ब संवर्गाकरता वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र, वनशास्त्र, भूशास्त्र, आपल्या स्क्रीनवरती विविध तुम्हाला शैक्षणिक पात्रता किंवा विविध संवर्गातील किंवा विविध क्षेत्रातील तुम्हाला पदवी दिसत आहेत, या स्क्रीनवरच्या पदवी तुम्ही कंप्लीट केलेल्या असाव्यात, तरच तुम्ही वनक्षेत्रपाल गट ब या पदाकरता इलिजिबल आहात. त्यानंतर तिसरं जे पद आहे ते महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षा. याच्याकरता तुम्हाला जी शैक्षणिक पात्रता हवी आहे ती आहे स्थापत्य अभियांत्रिकीमधील पदवी किंवा स्थापत्य अभियांत्रिकीशी समतुल्य असणारी खालील शैक्षणिक पात्रता, म्हणजे बीई बीटेक तुमचं सिव्हिल अँड वॉटर मॅनेजमेंटमध्ये असेल तरी चालेल, सिव्हिल अँड एन्व्हायरमेंटल असेल तरी चालेल, स्ट्रक्चरल किंवा कन्स्ट्रक्शनल इंजिनिअरिंग किंवा टेक्नॉलॉजीमध्ये असेल तरी चालेल. या फक्त तीन पदांकरता या वेगळ्या शैक्षणिक पात्रता आहेत. बाकी इतर ज्या ज्या मी तुम्हाला आता सांगितल्या, सहाय्यक आयुक्त उत्पादन शुल्क, उपनिरीक्षक राज्य उत्पादन उत्पादन शुल्क, सहाय्यक गट विकास अधिकारी, मंत्रालयीन विभागातील कक्ष अधिकारी, त्याचप्रमाणे सहाय्यक आयुक्त कौशल विकास रोजगार व उद्योजकता, सहाय्यक कामगार आयुक्त, सहाय्यक राज्यकर आयुक्त या पदांकरता तुम्हाला जे क्वालिफिकेशन हवं आहे ते ग्रॅज्युएशन आहे. कोणत्याही क्षेत्रातील तुम्हाला ग्रॅज्युएशन पदवी प्राप्त करणं गरजेचं आहे. आणि या पदांकरता ज्यावेळी तुम्ही अप्लाय करणार आहात त्याकरता वयोमर्यादा एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी वन क्षेत्रपाल गट ब पदासाठी एकवीस वर्ष ते त्रेचाळीस वर्ष इतकी आहे. तर इतर संवर्गाकरता तुम्हाला अठरा ऑब्लिक एकोणीस ते अडतीस वर्ष इतकं आहे. त्याचप्रमाणे एक्झाम फी जी आहे ती खुल्या प्रवर्गाकरता पाचशे चव्वेचाळीस रुपये आहे, तर इतर प्रवर्ग अनाथ व दिव्यांगांकरता ही फी तीनशे चव्वेचाळीस रुपये इतकी आहे. परीक्षा केंद्र जी आहेत ती महाराष्ट्रातील सदतीस जिल्हा केंद्रावरती आहेत. त्याचप्रमाणे अर्ज सादर करण्याचा कालावधी हा अठ्ठावीस मार्चला सुरुवात होईल आणि अर्ज सादर करण्याचा कालावधी सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संपेल. परीक्षा जी होणार आहे एमपीएससी राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस जी अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे आणि अधिकृत वेबसाईट जी आहे ती W W W dot M P S C online dot G O V dot in या वेबसाईटवरती तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. तसेच ही जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे प्रवर्गानुसार जी काही पदं आहेत ते तुम्हाला मिळतील. त्याचप्रमाणे आरटीओ पदासाठी जे काही तुम्हाला फिजिकल थिंग्ज आहेत, तसेच वनपाल वन वनसेवा परीक्षेकरता उंची, त्याचप्रमाणे तुमची असणारी छाती याचे जे काही निकष आहेत ते सुद्धा तिथे दिलेले आहेत. तर याच्यामध्ये तुम्हाला बाकी सर्व गोष्टींकरता जर आपल्याला काही अडचण आल्यास आपण आमच्या चॅनलच्या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट जरी केली तरी चालेल. तसेच इतर गोष्टी करता, म्हणजेच दिव्यांगांकरता जे काही अटी आहेत ते सुद्धा संयुक्तपणे दिव्यांगत्वाचा उपप्रकार वगैरे या गोष्टी सुद्धा तुम्हाला पीडीएफ मध्ये दिलेल्या आहेत. तर चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन ते तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. काही अडचण आल्यास आम्हाला नक्की कॉमेंट करा. आणि या संदर्भामध्ये मला वाटतं की इतर काही गोष्टींमध्ये ज्या ठिकाणी अडचण येईल त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला मदत करण्याकरता उपलब्ध असेल. या संदर्भातले अजून व्हिडिओ आपण पुढच्या भागामध्ये टाकणार आहोत. मात्र या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढच्या सर्व तुमच्या प्रवासामध्ये आम्ही तुमच्या सोबत राहू आणि तुम्हाला लगेचच अपडेट्स मिळत राहतील. तर आज आपण इथंच थांबू. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.